खास थंडीत पौष्टिक आणि एकदम झटपट मुख्य 2 साहित्यातच बनणारी टेस्टी तिळगुळाची रेसिपी बघतोय. त्यासाठी लोखंडी तवा हलकासा गरम करून यात घालूया 150 ग्रॅम पांढरे तीळ. तर मी हे अनपॉलिश तीळ घेतले आहेत, त्यामुळे एकदम पांढरे शुभ्र दिसत नाहीत. वाटीने मोजलं तर ह्या वाटीने 1.5 वाटी तीळ आहेत. लो टू मीडियम गॅसवर तीळ एकदम खमंग भाजून घ्यायचे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. इथे तीळ व्यवस्थित भाजणे महत्त्वाचं आहे, कारण करपले तर कडवट चव येईल आणि तीळ कच्चे राहिले तरी सुद्धा वेगळाच वास येतो. त्यामुळे तीळ अगदी छान भाजून घ्यायचे. तर हे बघा, 5-6 मिनिटात तीळ चटचट वाजू लागले. असे हलकेसे डाग आले की गॅस बंद करायचा किंवा मग हाताने असे चुरून बघायचे. पटकन भुगा झाला म्हणजे व्यवस्थित भाजले गेले. आता गॅस बंद करून दुसऱ्या भांड्यात काढून हे संपूर्णपणे थंड करून घेऊयात. तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला दरदरीत वाटून घेते. तर हे बघा, मिक्सर चालू बंद करत खूप जास्त जाडसर नाही किंवा अगदी बारीक पीठही नाही, असे जरा रवाळ वाटून घ्यायचे. आता ह्यात गूळ घालूया. तर जेवढे तीळ होते तेवढाच बारीक चिरलेला गूळ घ्यायचा, म्हणजे 150 ग्रॅम तीळ आहेत तर 150 ग्रॅमच गूळ घेतला आहे. गूळ चिक्कीचा न घेता साधाच वापरायचा, असं जरा नरम असेल तर चांगलाच. हे पण मिक्सरला थोडंसं फिरवून घेते ह्याप्रमाणे. गूळ जर व्यवस्थित बारीक केलेला असेल तर गूळ मिक्सरला फिरवायची गरज नाही, कारण आपण हे गरम करणारच आहोत. तर पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घातलंय. ह्यात हे तिळगुळाचं मिश्रण घालूया. मी इथे 1 चमचा तूप घेतलंय, पण पुढे जाऊन बघालच की हे तूप जास्त झालंय, त्यामुळे तुम्ही एवढ्या प्रमाणासाठी अर्धा चमचाच तूप वापरा. लो टू मीडियम गॅसवरच हे परतायचं. गुळाला जशी हीट लागेल तसं ते थोडंसं पातळ होईल. तर हे बघा, 2.5-3 मिनिटातच गूळ संपूर्णपणे विरघळलाय. आता काय करायचं, फक्त अर्धा चमचा पाणी यावर शिंपडायचं, म्हणजे आपली बर्फी किंवा वडी मस्त मऊ होते. गॅस कमीच असावा आणि सारखं मिक्स करत राहायचं. पाणी खूप जास्त नको, एवढ्या प्रमाणासाठी अर्धा चमचा पाणी पुरेसं आहे. पाणी शिंपडल्यापासून 2 ते 3 मिनिटात आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत 5.5 मिनिटात बघा असं तूप सुटायला लागलं, मिश्रणाचा गोळा व्हायला लागला की लगेच गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर ह्यात वेलची पावडर घालूया. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवलं तर चवीला तर छान लागेल, पण वडी थोडी वातड होऊ शकते. गॅस बंद केल्यानंतर 1 मिनिटातच बघा घट्ट झालंय आणि तिळातून भरपूर सारं तेल निघालंय. तुम्ही बघू शकता हे खूप जास्त तुपकट दिसतंय, त्यामुळे मी जिथे 1 चमचा तूप घेतलेलं तिथे तुम्ही अर्धा चमचाच तूप वापरा, लागलं तर नंतर घालता येतं.
आता एका तूप लावलेल्या ताटात हे मिश्रण घालून जाडसर थापून घेऊया. गरम असतानाच पटपट थापून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हाताला मी जराही तूप लावलं नव्हतं, पण तिळातून किती तेल निघालंय. 5-6 मिनिटातच जरा सेट झालं की आवडीच्या आकारात वड्या कापून घ्यायच्या. ह्याच्यापेक्षा अजून जाड वडी थापली तरी चालेल. ह्या तीनच स्टेप महत्त्वाच्या की तीळ खमंग भाजणे, गूळ खूप जास्त शिजवायचा नाही आणि मिक्सरला तीळ फिरवताना खूप अगदी बारीक पावडर न करता हलकेसे जाडसर ठेवायचे. चवीला एक नंबर लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा.